दरवर्षीप्रमाणे नूमवि प्रशालेच्या एकोणीसशे शहात्तर बॅचचे वार्षिक स्नेहमिलन पंधरा आणि सोळा जानेवारी रोजी वरसगाव येथील सूर्य शिबिर रिसॉर्ट येथे सर्व वर्गमित्रांच्या सहवासात संपन्न झाले. वयाची साठी ओलांडलेल्या मित्रांनी आपले वय विसरून मस्ती करून मनसोक्त आनंद घेतला. रिसॉर्टमध्ये असलेल्या वेगवेगळ्या पक्ष्यांना दाणे व फळ देऊन मज्जा घेतली. नदीकाठचं विहंगम दृश्य, निसर्गरम्य परिसरातून थंडगार वाऱ्याची झुळूक, मित्रांसोबत मनसोक्त गप्पा मारत जुन्या आठवणी ताज्या केल्या. या स्नेहमिलनाने मैत्रीचं सुख म्हणजे काय असतं ते सर्वांनीच पुन्हा एकदा अनुभवलं. राजू कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली गेल्या वर्षात अनेक कार्यक्रम घेण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून या स्नेहभेटीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी कला सादर केलेल्या दत्ता वायचळ यांनी किशोर कुमारची सुंदर गाणी गायली. अभय जबडेने सदुसष्ट वर्षांपूर्वीच्या सांगते ऐका सिनेमाच्या आठवणी सांगितल्या. मिलिंद धमडेरेने पत्रकारितेतील अनुभव शेअर केले. निरंजन परदेशीने सर्वांचीच करमणूक केली. रवींद्र खरे यांनी मत्स्यगंधा नाटकातील भीष्माची सोलोलोकी म्हटली. मिवने वेडनेसडे चित्रपटातील संवाद सादर केला. राजेंद्र मुळेने आध्यात्मिक जीवनातील घटना सांगितल्या. पुढील वर्षासाठी अध्यक्ष म्हणून सर्वानुमते श्रीकांत शालगारे यांची निवड करण्यात आली. अध्यक्षांनी आणि संयोजन समितीने सर्वांचेच आभार मानले. सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण आणि जाताना चहा पाण्याचा आस्वाद घेत काही मित्रांनी रात्री मुक्काम केला.
गेल्या वेळेस आपण ज्यावेळी म्हणताना म्हणलो होतं की आपण एक वेगळा प्रयोग म्हणून आउटडोअर करू, ज्याच्यात लोक दिवसभर राहतील आणि त्यामुळे जास्त सहभाग मिळेल. तिथं आपण दरवेळी केली, चार पाच वेळा होते, सात आठ नाही खूप वेळा झालेले, मी त्याच्यात चार पाच वेळा भाग घेतलाय. पण यावेळी आउटडोअर आपण केलं. सुरुवातीला नव्वद ते ब्याण्णव लोकांनी, म्हणजे सगळं म्हणजे विशेषतः धारूरकर, चिपळूणकर, छत्रे या सगळ्यांनी खूप एफर्ट्स घेतले. शालगर आहेत, त्यांनी खूप एफर्ट्स घेतले. ब्याण्णव पर्यंत लोक येतो म्हणून सांगितली होती, पण काही अपरिहार्य कारणांमुळे काहींना जमलं नाही. पंचावन्न ते साठ लोकांनी पैसे भरले, पैसे भरलेले ते चार पाच लोकांना काही कारणामुळे येऊ शकले नाही. म्हणजे कावळे आलेले नाहीत, आपले वीरेंद्र किराड आलेले नाहीत, साने आलेले नाहीत, असे जे नेहमी येणारे आहेत ते पण काही आलेले नाही. अशा वेगवेगळ्या कारणामुळे काही लोक जमली नाहीत, पण तरीही पंचावन्न पेक्षा अठ्ठावन्न लोक आज जमलेली आहेत आणि तेही आउटडोअरला आहे. मला असं वाटतं की ही आपल्या कार्यक्रमाला दिलेली पावती आहे.
और दिल पे लहराई आंचल की छाव सी, और दिल पे लहराई आंचल की छाव सी. ख्वाब तुम या कोई हकीकत कौन हो तुम बतलाओ, ओ देश इतनी खड़ी हो और करीब आ जाओ।
मैं ये चाहता हूं मेरी बीबी बच्चे अगर घर से बाहर निकले तो बेखौफ घूमे, कभी भी, कहीं भी, बस में, ट्रेन में, बगीचे में, कहीं भी, कहीं भी। सॉरी, मैं तुम्हें समझ नहीं पा रहा हूं <laughs> क्योंकि मेरे ख्यालात अजीब से है ना। हाँ, शायद वो मेरे जैसे दो सौ को मारे ये तो ठीक है, लेकिन मैंने उनमें से चारों को ठोका तो अजीब है। गलती आपकी नहीं है राठौड़ साहब, आम आदमी से यही उम्मीद की जाती है। आम आदमी की तरह जियो, आम आदमी की तरह बर्दाश्त करो और आम आदमी की तरह मरो. अपने आप को ही देख लीजिए ना साहब, जब तक आपको मालूम नहीं था मैं कौन हूं तो आप मुझे सीरियसली ले रहे थे, मुझसे डर भी रहे थे, और जैसे ही आपको पता चला कि मैं एक आम आदमी हूं तो आपकी आवाज में अचानक एक कॉन्फिडेंस आ गया.
मी भीष्म, अष्टवसूंपैकी अखेरचा वसू, बुडालेल्या आकाशाची एकुलती एक आशा. सम्राट शंतनूला जे शिवधनुष्य पेललं नाही ते सर्वस्व ते सर्वस्व दाखवून मला या भीष्माला उचललं पाहिजे. सर्वस्व पणाला लावून सर्व संग परित्याग करून भीष्माला वाढलं पाहिजे. पांढऱ्या केसांची लाज राखण्यासाठी भीष्माला आज वृद्ध झालं पाहिजे. आई गंगाबाई, गंगाबाई माते, मला बळ दे, मला सामर्थ्य दे, माझा हा क्रोध जळू दे, माझा हा अहंकार जळू दे. माई, माई, तुझ्या मायेत मला भिजून भिजून नेऊ दे. आई गंगाबाई माते, माते, माते.
तो झाला लफडा झाला, एक तिकिटावर एक फुकट. आणि सगळ्या स्टेजवर आल्यापर्यंत आयला माझी हिरोईनच पाहिजे रे. सगळ्या गप्पा हवेतच, सगळ्या गप्पा. कार्यक्रम झाला, घरी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस घरात. म्हटलं काय झालं सर? तुम्हाला कमिशनरांनी बोलवले. म्हटलं काय केलं काय? इतक्या मारामाऱ्या केल्या तेव्हा कधी नाही बोलवलं, आता का बोलवलं? नाही बोलले कंप्लेंट आली तुमची, या तुम्ही तिकडं. गेलो आम्ही, मी विश आमचा एक मित्र विश्वास कुलकर्णी, का तो चेअरमन होता. हा झेप नाट्य संस्था, महाराष्ट्रातली सहावी रजिस्टर्ड झेप नाट्य संस्था, रजिस्टर्ड. झेप घेतली लोकांनी.
आपल्यापैकी अनेक जण विजयानंदला त्या काळी येऊन गेलेले असतील, माझ्याकडे आले असतील, चित्रपट बघायला आलेले असतील. अनेक वेळेला अनेक विक्रम तिथे झालेले आहेत. म्हणजे देवबाप्पासारखा चित्रपट सतत एक वर्ष दर रविवारी सकाळी दहा वाजता चालू असलेलं एकमेव थिएटर. देवबाप्पा हा सिनेमा खरं म्हणजे अलका टॉकीजला लागला होता सुरुवातीला, पण त्यानंतर लहान मुलांसाठी म्हणून त्याच्या त्या त्रिकोणी गाड्या जाहिरातीच्या ज्या होत्या त्या आपल्या शाळेच्या समोरनं अनेकदा फिरलेल्या आहेत. त्यावेळेला ते छोटे छोटे चिठ्ठ्या वाटायचे आणि ते चिठ्ठ्या आपण घरी घेऊन जाताना आपल्याला जणू काही तिकीटच मिळालं अशा पद्धतीने आपण घरी जायचो.
असे अनेक. मायाबाजार नावाचा एक हिंदी चित्रपट होता महिपालचा की जो अंदाजे सुभद्रा हरणची स्टोरी घेऊन पण बलरामाच्या मुलीच्या संदर्भात वगैरे असाही एक चित्रपट खूप छान चालला होता.
कपिल देवचा मला एकदा छान इंटरव्ह्यू मिळाला. दोन हजार अकरा साली मी दिल्लीवरनं परत येत होतो वर्ल्ड कप कव्हर करून, आणि दिल्लीला असं मोठं विमानतळ आहे तुम्हाला माहिती आहे, तर एक तीन गेट पलीकडं कपिल देव सारखी व्यक्ती बसली असं मी बघितलं आणि म्हटलं जवळ गेलो तर खरंच कपिल देव. म्हटलं sir can we talk? Yes of course. मग त्यावेळी त्यांनी आशिष नेहरा देश का चेहरा असं ते फेमस झालं. ते मला म्हणलं अरे क्या है ऐसा कोई करता है, पांच ओवर नहीं डालता है, ऐसा कुछ करता है क्या? मैं अभी भी बीस बरस बीस ओवर एक साथ मैं डाल सकता हूँ. मैं आपण म्हणतो ना की कपिल देव, तसं आपण म्हणतो की कपिल देवच्या बाबत एक मला एक्सक्लुझिव्ह स्टोरी मिळाली की आम्हाला नेहमी शिकवलं जातं की शिपायाची पण कुठल्याही ग्राउंडवरच्या शिपायाची पण ओळख पाहिजे.
आयुष्यामध्ये नुसताच पैसा कमावला मी आणि खूप सारं कमावून सगळं कोणासाठी, दुसऱ्यांसाठी घेऊन गेलो. आपल्या मृत्यूच्या वेळेस आपली गती कोणती असते हे भगवंतांनी लिहून ठेवलेलं आहे, त्याप्रमाणे आपल्याला नेक्स्ट जन्म मिळतो. मग जन्म मृत्यू जरा व्याधीमध्ये अडकायचंच कशाला? मला नको हा माझा शेवटचा जन्म असू दे आणि याच्या पुढे मला जन्मच नको, अशी भावना कधी निर्माण होते? जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सत्संग करता, मंदिरातल्या लोकां म्हणजे तिथल्या असलेल्या साधूंबरोबर जेव्हा तुम्ही राहता तेव्हा तुम्हाला जाणवतं की ही फार वेगळी माणसं आहेत. तेव्हा मी असलेला एक कॉर्पोरेटमधला माणूस की ज्यांनी बऱ्याच नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवरती मी कामं केली, परंतु मला खरा आनंद मिळाला ते भगवंतांजवळ जाऊन. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की कृपा करून तुम्ही देखील थोडंसं तरी ध्यान करायला सुरुवात करा, भगवंतांचं नामस्मरण करायला सुरुवात करा. एक वेगळी ऊर्जा तुमच्यामध्ये आलेली तुम्हाला नक्कीच जाणवेल. Thank you.